संचिता संदीप पाटील आपल्यासमोर विषय मांडत आहे. मला भावलेले आदर्श राजकर्ता राजर्षी शाहू महाराज. राजर्षी शाहू महाराज म्हणजे समतेचे, ममतेचे, क्रांतीचे, परिवर्तनाचे, न्यायाचे, दूरदृष्टीचे महामेरू. राजर्षी शाहू महाराज म्हणजे कलाकारांचे, शेतकऱ्यांचे, दीनदलितांचे, कलाकारांचे आधारू. शाहू महाराजांचे अनेक पैलू आहे. आपल्या अठ्ठेचाळीस वर्षांच्या आयुष्यात त्यांनी केलेले कार्य हिमालया एवढे उंच आहे. अनेक क्षेत्रात त्यांनी कोल्हापूरमध्ये क्रांती घडवून आणली, परिवर्तन केले. एक राजा, समाज सुधारक, लोकशाहीवादी, कलाप्रेमी, दलित उद्धारक, शिक्षण महर्षी, औद्योगिक क्रांतिकारक, मोठ्या दिलांचा राजा, राजर्षी अशी अनेक भूरूपे आणि भूमिका निभावणाऱ्या राजर्षी शाहू महाराज यांनी केलेले का यांनी एक आदर्श राजकर्ता म्हणून केलेले कार्य आजही आदर्श आहे. आताच्या राजकर्त्यांना मार्गदर्शक आहे. म्हणूनच व्यासपीठावरती विषय मांडते, मला भावलेले आदर्श राजकर्ता राजर्षी शाहू महाराज. अवघ्या वीस वर्षाच्या असताना राजर्षी शाहू महाराज कोल्हापूर संस्थेचे राजे झाले. परदेशातील शिक्षण, हिंदुस्थानातील पूर्वीच्या महान राजांचा इतिहास आणि त्यांचे कार्य, आधुनिक विचारांचा प्रभाव यामुळे त्यांच्याकडे निर्माण झालेली नवीन दृष्टी आणि त्या दृष्टीतून कोल्हापूर संस्थेत विविध क्षेत्रात साकारलेली सृष्टी यांच्यातील महान नेत्यांची, यांच्यातील महान राजकर्त्यांची प्रचिती देते. आपल्या हाती मिळाला राजदंड ही शोभेची वस्तू नसून एक सेवेची संधी आहे हे महाराजांच्या ज्ञानात होते. म्हणून त्यांनी कोल्हापूरच्या पावन भूमीवरती लोकसेवेचा महायज्ञ उभारला. आपल्या रयतेच्या अन्न, वस्त्र, निवारा, सेवा, सुरक्षा आणि शिक्षण या जबाबदाऱ्या महाराजांनी आपल्या खांद्यावर घेतल्या आणि कोल्हापूर संस्थानात परिवर्तनाची पाठ घडवून आणली. शिक्षण सक्तीचे केले, शिक्षणाची गंगा बहुजनाच्या दारात आणली. स्पृश्य अस्पृश्य भेदभाव नाहीसा करण्यासाठी आपले राजेपण पणाला लावले. जाती जातीमधील भेदभाव संपवण्यासाठी स्वतःला झुकून दिले. ज्या दलितांच्या सावलीचा विटाळ व्हायचा त्या दलितांना राजवाड्यात सन्मानाच्या नोकऱ्या दिल्या, आरक्षण दिले. जमीनदार, वतनदार, गुंडा आणि पुंडांची दादागिरी संपुष्टात आणली. कलाकारांना, खेळाडूंना आश्रय दिला, उद्योगपतींना प्रोत्साहन दिले. गजांत लक्ष्मी पायाशी लोळून घेत असताना राजा असून राजा असून पर्याच्या गादीवरती क्यारी कुशाला जीवन न करता हा राजा राजवाड्यातून महारवाड्यात, चांभारवाड्यात, पासे पारदांच्यात फिरला. त्यांच्यासोबत जेवणाच्या पंक्तीला बसला. दुष्काळाच्या काळात शेतकऱ्यांच्यासाठी राजवाड्यातला खजिना रिकामा केला. गुन्हेगार म्हणून बहिष्कृत केलेले पासे पारधी यांनी समाजाला त्यांनी मुख्य प्रवाहात आणले. उद्योग उभारली, लोकांच्या हातात काम दिले, धरणे बांधली, शेतकऱ्यांच्या शेतात हिरवे सोने फुलले. या सगळ्या कामामागे राजा हा रयतेचा सेवक असला पाहिजे, त्यानं धनी होता कामा नये ही तळमळ होती. आज राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीला त्यांना पुष्पहार अर्पण करणारे, त्यांच्यावरती लांब लचक भाषण ठोकणारे किती राजकर्ते शाहू महाराजांसारखे कार्य करत आहेत? आजचे राजकर्ते आम्ही रोज टीव्हीवरती पाहतो, खोटी आश्वासन देताना त्यांचे पेपरमधून पराक्रम वाचतो. काय ती झाडी, काय ते डोंगर असं म्हणत आजचे राजकर्ते कपडे बदलतायत तसे पक्ष बदलतायत. शाहू महाराजांनी जातीभेद संपवण्यासाठी प्रयत्न केले, पण आज धर्म, जात, आरक्षण यावर राजकारण पेटते आणि त्या राजकर्त्यांना त्यांचे मंत्रीपद भेटते. जनता कंगाल आणि नेते मालामाल हे आज आपल्या देशाचे वास्तव आहे. खरं तर लोकशाहीमध्ये नेता हा जनतेचा सेवक असतो, पण प्रत्यक्षात नेता मालक झाला आहे आणि जनता भरडली जात आहे. नेत्यांचे दौरे आणि परदेश वारा यांच्यावरती जनतेचा पैसा उधळला जात आहे. राजकारणात शाहू महाराजांच्या विचारांनी प्रेरित होऊन त्यांच्यासारखे कोणी राज कोणी कार्य करत आहे राजकर्ते, तर त्यांना माझे दंडवत आहे. पण जनतेच्या मतदानावरती निवडून येऊन जनतेलाच आपला न्याय मिळवण्यासाठी रस्त्यावर या लागत असेल तर निश्चितपणे सांगता येईल की येथे कुणीच राजकर्ता शाहू महाराजांसारखे कार्य करणारा नाही. म्हणून शेवटी एवढेच म्हणते, भ्रष्ट स्वार्थी राजकर्ते हवेत कशाला, शाहू महाराजांसारखा लोकनेता पुन्हा मिळू दे या देशाला, पुन्हा मिळू दे या देशाला. धन्यवाद.